तर <laughs> माझ्यासारखे मोदक कोणी बनवून दाखवा. आज मोदक खाऊ वाटलेत बरं का, तर म्हणलं चला तुम्हाला मोदक दाखवत करून कशात कसे नाहीत. तर इकडे बघू शकता, हे बघा इकडे खोबरं, आपलं खोबरंच म्हणते मी, ओलं खोबरं, नारळ आणि गूळ, काजू, बदाम, जायफळ, इलायची <coughs> असं टाकलेलं आहे. आणि इकडं आपलं याचं पीठ काय असं आपलं नाही का तांदळाचं. तर कोणाकोणाला आवडतील बरं हे खायला, मोदक खायला, मला नक्कीच सांगा तुम्हाला आवडतात का बुवा मोदक खायला, कसे लागतात कसे नाही मला सांगा. मला पहिले आमच्या इकडं गावाकडे मोदक कसे करताय, आपले ते गव्हाचे नाही का, गव्हाच्या पिठाचे तळून, गव्हाचं पीठ तिंबायचं, त्याच्यामध्ये पुरण टाकायचं आणि मग ते तळून घ्यायचे. तर असे मोदक गावाकडं करतात. तुम्ही कसे करतात सांगा, मला काही जास्त जमत नाही, मला सारण जमतं. याचा साशा आहे मला माहिती, तुम्ही म्हणता संगीत साशामध्ये ठेवायचे होते, तर हो साशा आहे, पण आता साशा कुठंतरी पडलाय. मग चला आता आपल्याच खायचे, कुठं काय आपल्याला काय, आपले सगळे भाऊ बहीण आपले सगळे घरचे आहेत की वय, सोशल मीडियावरले म्हणले तर सगळे आपले घरचेच आहेत, आहे की नाही? आणि आपल्या परिवाराला द्यायचे तर आपल्याला खायला, तुम्हाला आपल्या परिवाराला म्हणजे आमचं आपलं सगळं, आपण सगळं परिवारच आहोत ना एक, मग तुम्हाला खायला द्यायचंय, मला आम्हाला खायचंय होय, आम्ही पण खाणार सगळे घरचे, तुम्ही पण खा. मग त्याला काय एवढा साशाचा आणा आणि हेच आणा आणि तेच आणा आणि तेच करा आणि हेच करा, कसा पण केला, उभा केला आणि गोला केला तर तो नळ्यातच जाणार आहे होय. तुम्हाला काय वाटतंय सांगा मला. आता याच्यात ठेवून देते उकडीचे मोदक, बघू शकताय तुम्ही, खायला खूप चविष्ट लागते बरं का. आपल्याला जेव्हा मन वाटलं तेव्हा करून खायचं. कुठं आता गणपतीच बसणार आहे आणि हेच होणार आहे आणि तेच होणार आहे, मग यालाच करा आणि त्यालाच करा असं नाही. गणपती नाही म्हणत आहे की जेव्हा हे येत आहे तेव्हाच करा होय, जेव्हा खाऊ वाटले तेव्हा खायचे बुवा आपण. मग तर असंच आहे बुवा नवीन, जेव्हा खायचं ना तेव्हा करून खायचं, कुठं नसते मी लफड्यात पुढं. आता झाकून ठेवते, हे ठेवू काय? आता असं याला झाकून ठेवते, अयो असं ठेवते म्हणजे कसं हे होईल ना, जा येऊन जाईल. तर आता आपण असं ठेवलेलं आहे मस्तपैकी.